नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो होतो दिवाळीची शॉपिंग करायला, दिवे वगैरे घ्यायसाठी, रांगोळ्या घ्यायसाठी. तर त्याआधी मी माझ्या ताईकडे गेली होती. मला थोडं parlour चं काम होतं. मी तुम्हाला एक सांगायला विसरली की माझी ताई हे parlour चा कोर्स पण करून आहे आणि तिचं parlour पण आहे बल्लारशाला, स्वाती ब्युटी parlour म्हणून. आम्ही रात्रीच ताईकडे जेवण करूनच गेलो होतो. तर इथे खूप सारे दुकानं लागून होते बल्लारशाला आणि खूप मार्केट असं गच्च भरून होतं दिव्यांनी, कंदिलांनी आणि खूप फटाक्याचे दुकान पण होते. तर इथे आम्ही घरी पोचल्यानंतर गौरीचं रिॲक्शन, खूप दिवसानंतर मधुरा भेटली होती, तर तिचा एक्साइटमेंटच संपत नव्हतं.
हग कर, हग कर, हग कर ना.
त्या दोघीचं इतकं म्हणजे प्रेम पाहून आम्हाला म्हणजे असं वाटत होतं की आम्ही म्हणजे दोघी बहिणीला दूर ठेवतो असं वाटत होतं आम्हाला, की मग त्या खेळायला लागल्या.
घे ना, हग कर, हग कर.
त्यानंतर आम्ही मग घरी गेलो ताईच्या. ताईच्या घरी ताईचा मुलगा पण येऊन होता, आदी नाव आहे त्याचं. तर त्यांनी गाडी घेतली होती. त्या दोघीला ती गाडी खेळवत होता तो. खूप मज्जा येत होती, कारण एकमेकीच्या मागे त्या धावत होत्या. खूप मस्त, खूप मस्ती केल्या त्या दोघींनी. मला थोडं parlour चं काम होतं, म्हणजे मला थ्रेडिंग करायची होती आणि वॅक्सिंग पण करायची होती आणि मधुराचे हेअर पण कट करायचे होते.
अरे
तर म्हणून आम्ही आलो होतो ताईकडे. आणि ताईला कसं रात्रीचाच टाईम भेटते फ्री, म्हणून आम्ही रात्रीच आलो होतो जेवण वगैरे करून.
पुन्हा पुन्हा इकडं पुन्हा मधुचा पुन्हा.
तर ताईचे पण कामं वगैरे झाले होते. तर मग आम्ही गेलो होतो parlour मध्ये त्या मधुराची हेअरकट करायला. तर चला मग बघूया मधुराने कोणती हेअरकट केली.
पाहू दे, स्माईल कर ना.
इथे आमची गौराबाई रुसून होती, कारण तिला पण हेअरकट करायचं होतं आणि काही दिवसापूर्वीच तिची पण हेअरकट केली म्हणून ताई सांगत होती, पण मधुरा करत होती म्हणून तिला पण करायचं असं चालत होतं. आणि दोघींची मस्त्या तर इतक्या बापरे विचारूच नका. नंतर आम्ही ताईकडून सरळ मार्केटकडे गेलो होतो, कारण आम्हाला मार्केटमध्ये पण काम होतं. मार्केट तर इतकं सुंदर सजून होतं सगळ्या दि कंदिलांनी, दिवे, रांगोळ्या, तो काही विचारूच नका तुम्ही. मग इथे आम्ही लायटिंग घ्यायसाठी आलो होतो. आम्ही लायटिंग वगैरे घेतली इथून, खूप सुंदर आम्हाला लायटिंग भेटली.
हम्म, हो. काय रेनबो वाली नाही, व्हाईट वाली पाहिजे.
येलो वाली घ्यायची, गोल्डन वाली.
नाही पप्पा, नाही, हे छान आहे.
हे घ्यायची.
पाणी ना केवढं छान.
नाही, रेनबो नाही ना.
रेनबो नाही मजुरा, ही छान दिसते.
येल्लो घेऊ, येल्लो. ठीक.
नाही, हे मला आवडला.
एक्सटेन्शन पण मिळते.
मम्मा, आम्ही हे घेतो ना.
नाही नाही.
नाही, हे घेऊ, मला आवडला. पहा, मी ट्राय करणार आहे. काय काय तुझं
कोणतं पाहिजे सांग, कसं पाहिजे ये इकडं.
कम हो गया, एक सौ बीस में आता मीटर के हिसाब से लिए तो पैंतीस रुपये मीटर आता. पैंतीस रुपये का ऐसा तीन फीट आता. पैंतीस रुपये का इतना आएगा, फिर जितना आपको लंबा होना वहाँ से काट के आपको दे देंगे ऐसा.
मीटर के हिसाब से बोल रहे हैं ना?
मम्मा, मम्मा,
हम मीटर के हिसाब से पैंतीस रुपये मीटर काटेंगे समझो.
कनेक्टर कितने का आता?
ये तीस रुपये का कनेक्टर आता.
मम्मा, मी लेंबू आला घेतो.
जैसे इसका मार्किंग ये
नंतर आमची लायटिंग ही फायनल झाली. एल ई डीवाली लायटिंग घेतली होती आम्ही.
सांग ना कोणतं.
तर मग आम्ही बिलिंग वगैरे केलं आणि मग आम्ही निघालो होतो दिवे घ्यायसाठी, कारण दिवे आम्ही दरवर्षीच नवीन घेतो.
हम्म, थांबा आबाजीकडं. बिचारे आबाजी वाट पाहत राहते.
केवढी छान आहे. ए, आला मम्मा. ठीक आहे. ये मम्मा. मम्मा, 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 मी गोल्डन वाला गार्डन घेतो.
रांगोली सेंटर
पकडा हे थोडस. कोणता कोणता कलर घेऊ?
मम्मा ग्लिटर वाला घेऊ आम्ही.
हा द्या, हिरवा द्या एक. हो, पाच पाचच द्या. हो, एक एकच द्या.
मम्मा ग्लिटर,
लाल द्या.
मम्मा ग्लिटर,
ग्लिटर घ्यायचं?
हो ग्लिटर.
ग्लिटर आहे का ते? अच्छा, हे कायच्यात मिक्स आहे मग? हे कशी दिली मग?
ते दहा रुपये गिलास आहे, हे दहा रुपये पॅकेट.
अच्छा, हे गोल्डन वाली देऊन द्या एक दहा रुपये ग्लास. अजून कोणता कलर घेऊ घेऊ घेऊ?
थोड़ा जामनी में लगेगा, निकलेगा नहीं कलर.
लालवाला हा दिला का ताई तुम्ही? नाही, बरं बरं, ठीक ठीक आहे, ठीक आहे. सारखाच आहे ना? हा देऊन द्या एक. आणि हा एक देऊन द्या आणि एक पिवळा देऊन द्या. झालं. किती झालं? किती झालं?
एक कलर घ्या ना, चाळीस रुपये होते.
हिरवाच देऊन द्या मग डबा.
हे झाले चाळीस, चाळीस आणि तीस, सत्तर.
यानंतर आम्ही घराकडे निघालो होतो. आम्ही आमच्या कॉलनीत पोचलो तर खूप मस्तपैकी सगळ्यांनी लाईटिंग्स वगैरे ला लावले होते आणि खूप सुंदर डेकोरेशन करून होतं सगळ्यांच्या क्वार्टर्सला. तर आम्ही पण लावणार होतो लाईटिंग. आज घेऊन आलो. मी लाईटिंग लावल्यानंतर आमचं घर कसं दिसतं तुम्हाला नक्की सांगणार. तर हा होता माझा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.